सर्वांना शमाचा अगदी मनापासून राम राम. आज मी तुमच्यासाठी किचन टिप्स घेऊन आली आहे आणि ती टिप्स सगळ्या सगळ्या महिला वर्ग जे माझ्या बहिणी आहेत त्यांना आवडेल असं मला वाटते. तर आज हे जी नवीन कढई मी घेतली मार्केटमधून भाजी करण्यासाठी, तर ही लोखंडाची कढई आहे आणि यामध्ये स्वयंपाक केला तर खूप सारे बेनिफिट्स मिळतात हे सर्वांनाच माहीत आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, ही खरेदी केल्या केल्या ह्याच्या ह्याच्यावरती एक लेअर असतो ब्लॅक कलरचा. हे बघा, हा जो कलर आहे ना तो आपल्या हाताला लागतो. तर हा फक्त तुम्ही साबणाने धुतल्यानंतर हा जात नाही. तर ही कढई कशी स्वच्छ करायची, सोबतच त्यानंतर ही तांबरू नये त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. तर वेळ न दवडता आपण ही कढई कशी स्वच्छ करायची ते पाहूया. खाली आम्ही एक पेपर हंतरून घेतलाय जेणेकरून तेलकट आपली किचन होऊ नये. आता ही कढई ठेवली, यामध्ये थोडंसं तेल घालते मी, अगदी थोडंसं, आणि थोडीशी हळद घालते. आता हळद आणि तेल आहे ते सर्व कढईला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे या कॉटनच्या मदतीने. कॉटनचा उपयोग मी का केला आहे, हाताने व्यवस्थित लागत नाही, थंडीचे दिवस आहेत, हाताला येलो कलर आला की मग तो पटकन जात नाही, तुम्ही हाताने सुद्धा लावू शकता. तर मी हे असं या पद्धतीने लावून घेते, स्क्रीनवर दिसते त्या पद्धतीने. बघू शकता हा कॉटन किती काळा झाला आहे. अगदी कडासुद्धा आपण ह्या व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत. बॅकला सुद्धा मी लावून घेते. आता सर्व कडेला आपलं ऑइलिंग करून झालेलं आहे. आता मी यामध्ये गरम पाणी करणार आहे. आता हे जे पाणी आहे ते आपण उकळवून घेणार आहोत आणि मग त्यानंतर पुढची प्रोसेस करणार आहोत. आता या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर एक मिनिटभर फक्त आपण हे पाणी उकळून देणार आहोत आणि त्यानंतर हे पाणी वतून टाकायचे आणि ही कढई आपण स्वच्छ घासून घेणार आहोत. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि आपण पुढची प्रोसेस करायला घेऊया. हा लिंबू आहे, हा लिंबाचा रस मी ह्याच्यावरती पिळून घेते. लिंबामुळे काय होतं, जे चिवटपणा आहे तो निघून जाण्यास मदत होते. आता ही साल फेकून द्यायची नाही, आपण ह्या सालीचा उपयोग करणार आहोत कढई घासण्यासाठी. बिया काढून घेते. थोडंसं मीठ, थोडासा साबण घेतलाय आणि ह्या साबणाच्या मदतीने हे असं आपण कढई व्यवस्थित घासून घ्यायचे. तर ही जी लिंबूची फोड आहे ती मी अशी चोथ्यामध्ये घेतली बरं का. आता हे थोडंसं करणं अवघड जरी असलं तरीसुद्धा आपल्याला नंतर ह्याचा त्रास होणार नाही.
आता आपण ही कढई दोन्ही साईडनं पुढून आणि मागून घासून घ्यायचे बरं का. हे बघा किती काळं पाणी निघतंय, बघू शकता तुम्ही. हा लिंबू जो आहे ते मी सर्वत्र व्यवस्थित चोळून घेते. आता ही कढई आपण धुवून घेऊया. आता पुढची प्रोसेस करायला घेऊ. तांदूळ आहेत तर आपल्याला तांदूळ धुतल्याचं पाणी लागणार आहे. तर मला भात शिजवायचा आहे, तर मी हे तांदूळ धुतलेलं पाणी मला वापरायचं आहे. त्यामुळं मी ज्या वेळेला भात शिजवायचा होता त्याच वेळेला हे शूटिंग करायला घेतलं, जेणेकरून तांदूळ वेस्ट होणार नाही. तर हा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा. धुवून घेतलं की ह्याचं जे व्हाईट पाणी आहे ते आपण यामध्ये वतून घ्यायचं. असं मी दोन वेळा तांदूळ हे धुवून घेणार आहे. आता एक असा बाउल घ्यायचा, त्या बाउलमध्ये ही कढई अशी ठेवायची आणि मी आणखी ह्यात पाणी ओतणार आहे, म्हणजे हे गच्च भरून घेणार आहे कढई. आता हे तांदळाचं स्टार्चचं जे पाणी आहे ते आपण चार तास पाच तास असंच ह्या कढईमध्ये ठेवून द्यायचं. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आता ह्यातलं पाणी आपण वतून काढणार आहोत. आता पाच सहा तास झालेले आहेत आणि आपण आणखी एकदा कढई ही धुवून घ्यायची.
आता पुढची प्रोसेस आपण करणार आहोत. तर मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, पण तो वापरायचा नाही, तो कांदा फेकून द्यायचा आहे आपण. थोडंसं तेल घालते मी यात. हे जे तेल आहे सगळ्या कढईला आपण लावून घेऊ. यामध्येच कांदा घालायचा. आणि कांदा छान असा परतून घ्यायचा. आपला कांदा छान असा परतला गेलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे आणि हा कांदा असाच कढईमध्ये ठेवून द्यायचा आणि उद्या सकाळी पुन्हा एकदा मी याला कांद्याला परतून घेणार आहे आणि रात्रभर हा कांदा या कढईमध्येच ठेवून येणार आहे. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि आपण मग पुढची प्रोसेस करू. स तुम्ही दोन तीन वेळा ही प्रोसेस केली तरीसुद्धा उत्तम. तीन तास चार तास गॅप ठेवून नंतर केली आणि एकदा सकाळी केली, म्हणजे असं तीन चार वेळा केलं तरीसुद्धा छान रिझल्ट याला येतो. आता आपण गॅस बंद करूयात. काल मी दोन वेळा यामध्ये कांदा परतून घेतलाय आणि दुसऱ्या दिवशी नेक्स्ट डेला आणखी मी एकदा हाच कांदा व्यवस्थित यामध्ये परतून घेणार आहे. आता आपण गॅस सुरू करू आणि ही कढई ठेवून देऊ. आता हा कांदा पुन्हा थोडा वेळ आपण परतून घ्यायचा. हा जो कांदा आहे तो असा चमच्याच्या मदतीने असं सगळीकडे फिरवून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित ऑइलिंग आपल्या या कढईला होतं. बघू शकताय तुम्ही कांदा पूर्ण असा आपला करपला गेलाय आणि जो कलर आहे त्या कढईचा तो सुद्धा या कांद्याला लागलेला आहे. हा कांदा वापरायचा नाही आपण. एक पाच मिनिटं हा कांदा मी परतून घेते आणि मग आपण गॅस बंद करूयात. हा कांदा मी काढून घेते. आता आपण यामध्ये अर्धा लिंबू पिळणार आहोत. काल आपण अर्धा पिळला होता आणि कालचाच मी लिंबू फ्रीजमध्ये ठेवलेला होता, तर हा रस पिळून घेऊयात. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत.
आणि हा भांड्याचा साबण, ह्याने आता आपण कढई स्वच्छ दोन्हीकडं घासून घेऊ. आपण काल जवळजवळ तांदळाचं पाणी आहे ते मी पाच ते सहा तास या कढईमध्ये ठेवलं होतं, तरीसुद्धा आपली कढई कुठूनही गंजलेली नाही आहे. नाहीतर तुम्ही रेग्युलरचं भांडं कोणतंही घ्या लोखंडाचं, एक थेंब जरी पाण्याचा राहिला तरीसुद्धा आपला तवा पटकन तांबीरतो. मागची बाजू ही व्यवस्थित घासून घेते, सर्व क्लीन करून घेऊत. आणि हिला स्वच्छ अशी धुवून घ्यायची. बघा पाठीमागचा भाग सुद्धा किती क्लिअर निघालाय, व्यवस्थित निघालेला आहे. हे बघा पाणी पूर्ण स्वच्छ आहे, तिथं पांढरं शुभ्र पाणी दिसतंय. म्हणजे आपले जे लेअर होता कढईच्या वरचा लोहाचा का कशाचा होता ते मला माहीत नाही, पण तो निघालेला आहे. आता ही कढई आपण लोखंडाची सॉरी आता ही जी कढई आहे ती आपण कॉटनच्या कपड्याने क्लीन करून घेऊ. जर का तुम्ही हे रेग्युलर वापरत असाल तर काहीच हरकत नाही, पण जर का वापरत नसाल तर मग तुम्ही ही अशी पुसून व्यवस्थित पॅक करून तुम्ही ठेवू शकता आणि हवं तेव्हा तुम्ही वापरू शकता. आता ही आपली कढई आपण स्वयंपाक करण्यासाठी तयार झालेली आहे. आता आणखी एक गोष्ट आपल्याला करायची आहे, तुम्ही ज्यावेळेला ही भाजीला कढई वापरणार आहोत त्याच्या आधी फक्त ह्याच्यामध्ये कोणतं तरी तळण करून घ्यायचं, पापड भाजून घ्यायचे किंवा पकोडे तळून घ्यायचे, म्हणजे ह्याच्यावरती आणखी एक छान असं कोटिंग बसतं आणि तुम्ही ही कढई छान अशी लोखंडाची कढई वापरू शकता. जर का तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच कमेंट्स करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.